तर नमस्कार मंडळी, सकाळच्या घाई गडबडमध्ये झटपट होणारा नाश्ता कसा बनवायचा ते पाहूया. तर या ठिकाणी मी 3 कच्चे बटाटे घेतलेले आहेत, त्याचा खिस करून घ्यायचे. त्याला स्वच्छ धुतले, नंतर त्याचा खिस करत आहे. हवं असल्यास तुम्ही वरचे कवर काढून खिस करू शकता, पण मी वरचे कवर न करता सालसहच इथं खिस करून घेते. जे आलं खिसाची खिसणी आहे त्याचाच इथं उपयोग केलेला आहे आणि खिस करून घेतले. हवं असलं तुम्ही जाळ खिसणी असते त्यांना पण इथं खिस करू शकता. खाली बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यावरच आपल्याला खिस करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो खिस आहे आपला तो काळा पडणार नाही. म्हणून मी इथं काळा न पडो या ठिकाणी पाण्यामध्येच खिस करून घेतलेला आहे. जवळपास मी तिन्ही बटाट्याचं इथं खिस करून घेतलं. जेव्हा आपण सँडविच तयार करतो ते उकडून बटाटा घातलेला असतो, त्याला वेळ जातो आपला आणि जास्त मेहनती घ्यावं लागते. हा कसं झटपट होणारा नाश्ता असतो आपला. आता तो खीस केला आहे मी, ते आपल्याला 3 ते 4 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे, त्या स्टार्च वगैरे असतात. आता हे मी पूर्ण खीस धुवून घेतलेला आहे 3 ते 4 पाण्यानं. आता त्यात लगेचच आपल्याला पाणी घालायची घाई करायची नाही, कारण ते खीस धुतल्यामुळे ओलावा असतोच त्यामध्ये, म्हणजे ओलसरपणा हा थोडासा राहतोच त्यामध्ये. 4 ते 5 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहेत आणि कढीपत्ता जो आहे तो हातावरच चुरा करून त्यात घालून घेणार आहे. हवं असल्यास त्यात तुम्ही कोथिंबीर इथं वापरू शकता, पण मी कोथिंबीरच्या ऐवजी कढीपत्ता इथं वापरणार आहे. त्याने चवही आपल्या नाश्त्याला चांगली लागणार आहे आणि कमी तेलातला आपण हा नाश्ता इथं बनवणार आहे, म्हणजे झटपट होणार आहे, खूप जास्त वेळ लागणार नाही. अर्धीच वाटी इथं बेसन पीठ वापरलेलं आहे, खूप जास्त बेसन पीठ घालू नका, नाहीतर बेसनाची टेस्ट आपल्या नाश्त्याला येणार. 1 चमचा हळद आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा साधं लाल तिखट वापरलेलं आहे. हवं असल्यास पूर्ण इथं तुम्ही लाल तिखटामध्ये पण इथं बनवू शकता. 1 चमचा मी इथं चाट मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा इथं आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर लगेचच पाणी घातलं त्यामध्ये तर आपलं मिश्रण खूपच पातळ होईल, कारण अगोदरच बटाट्याच्या खिसला थोडंसं पाणी असतंच त्यामध्ये धुतल्यानंतर, त्यामुळे जास्त पाणी घालायची घाई करू नका. पहिले सुरुवातीलाच हातानेच मिक्स करून घ्या, नंतर हवं असलं तरच त्यात तुम्ही पाणी ॲड करा. आता सुरुवातीला हातानंच कोरडं आहे पीठ आपलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बटाटा ओलसर असल्यामुळे बेसन पीठ त्याला पूर्ण पटकन एकजीव होतं, म्हणून जास्त पाणी घालत बसायची गरज पडत नाही. लागेल तरच तुम्ही पाणी घाला. खूपच जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाण्याचा शिमका वगैरे मारा. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला पूर्ण हातानंच मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं पाणी वगैरे घालायची तर काही गरज पडली नाही मला, पण तुम्हाला खूप कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करा. आता हे मिश्रण पूर्ण इथं मी तयार करून घेतलं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला मिश्रण इथं तयार झालेलं पाहिजे. तर इथं मी एक ब्रेड घेतलेलं आहे, ब्रेडचं पॅकेट. तर माझ्याकडे छोटंच ब्रेडचं पॅकेट होतं, पण मी ते इथं वापरलेलं आहे. तुम्ही जर तुमच्याकडे मोठं ब्रेडचं पॅकेट असेल किंवा मोठं ब्रेड करायचं असेल तर तुम्ही तो बनवून करू शकता. इथं मी ब्रेड घेतले आहेत, त्यावर जे मिश्रण तयार केलं होतं आपण बटाट्याचं, कच्च्या बटाट्याचं, ते आपल्याला हातानेच ते आपल्याला ब्रेडवर लावून द्यायचे, म्हणजे अगदी दाटसट आपल्याला इथं लावून द्यायचे. दोघी साईडनं आपल्याला हे पसरून घ्यायचे आहेत, दोघी साईडनं आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. हवं असल्यास तुम्ही ते तळू पण शकतो. बरं जर आपण असे सँडविच वगैरे करतो ते तळून घेतो, पण त्यात तेल वगैरे खूप राहतं, पण आपल्याला खूप कमी तेलाचा इथं उपयोग करायचा आहे.
आणि झटपट होणार नाश्ता. खूप आपल्याला सकाळची जर खूप घाई गडबड असली, आपण हा नाश्ता त्यांना बनवून देऊ शकतो आणि झटपट होतो. खूप जास्त वेळही लागत नाही आणि जास्त आपल्याला साहित्यही लागत नाही बनवायला. अगदी झटपट आपला नाश्ता इथं तयार होतो. आता एक साईड जे आहे ते मी पूर्ण मिश्रण लावून घेतलं आहे. दुसऱ्या साईडनं पण आपल्याला अशाच पद्धतीनं जे मिश्रण आपल्याला पसरून घालायचं आहे. आता ज्या मिश्रणामध्ये जेवढे आपले ब्रेड तयार होतील तेवढे ब्रेडचे आपल्याला इथं मिश्रण लावून ठेवायचं आहे. तर पाहू शकतात मी अशा पद्धतीनं जे आहेत ते मिश्रण पूर्ण लावून घेतले आहेत आणि दोघी जो दुसरा मिश्रण आपला आहे ब्रेड त्यालासुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने हे लावून घ्यायचं आहे. आता बाकी जर तुम्हाला कमी पडत असेल ब्रेड मिश्रण तर तुम्ही ते ब्रेड तशी फ्राय करून देऊ शकता मुलांना, असेही खायला चांगले लागतात. तर जवळपास माझे जवळ सगळेच इथं झालेले आहे. बाकीच्यांना थोडंसं कमी मिश्रण पडले तर काहीच हरकत नाही. तवावरच आपल्याला हे नाश्ता बनवायचा आहे. तवा आपल्याला सुरुवातीला मोठाच गॅस करून घ्यायचा आहे आणि कडकडीत तापून घ्यायचा आहे. त्यात थोडंसं एक चमचाभर थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे. नंतर व आपल्याला त्यावर जे ब्रेड तयार केले होते ते त्यावर जेवढे बसतील तयार तेवढे त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. ते तुम्ही 4 ब्रेड इथं ठेवणार या तव्यावर. तापल्यामुळे तो पटकन होते, भाजल्या जाते आणि खूप जास्त तेलही आपल्याला लागत नाही. खूप कमी तेलाचा नाश्ता आहे, झटपट होतो आणि पटकन मुलांना आवडेल असा हा नाश्ता आहे. बघितलं ना, घरातलंच काही साहित्य लागलेलं, खूप जास्त साहित्यही आपल्याला लागलेलं, फक्त कच्चा बटाटा इथं वापरलेला आहे आपण आणि अर्धी वाटी इथं बेसन पिठाचा उपयोग केलेला आहे. आता एक साईड चांगलं भाजून घ्यायची, नंतरच दुसरी साईड पलटी मारून घ्यायची. आता एकदा का तुम्ही सुरुवातीलाच तव्यावर तेल घातलं की दुसऱ्यावर जास्त तेल घालायची गरजही पडत नाही, म्हणजे त्या तव्यावरच आपला हा नाश्ता इथं बनून जातो. पण तुम्हाला खूपच जर ड्राय वाटत असेल तर तुम्ही एक चमच्याभर तेल घातलं कळेना तरीही चालतं. तर इथं बघू शकता दोघी साईडने आपल्याला खरपूस असं असं भाजून घ्यायचं आहे. अलटून पलटून करायचं आहे त्याला. जेवढं आपला खुसखुशीत आणि कडक ब्रेड तयार होतील तेवढं आपला खायला नाश्ता अगदी छान लागणार आहे आणि मुलांना काय सगळ्यांनाच आवडणार. अगदी पोटभरीचा नाश्ता आपण इथं हा बनवू शकतो आणि सुद्धा शिवाय कमी तेलाचा. ते मी तर दोघी साईडनं मस्त ब्रेड भाजून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. आपण हे एका ताटामध्ये एक एक करून काढून घेऊया आता. तर पाहू शकता इथं आपला ब्रेडचा नाश्ता इथं तयार झाला आहे. आता बाकीचे जे ब्रेड आहे ते सुद्धा मी अशाच पद्धतीने इथं ते भाजून घेणार आहे. आता ह्या ज्या ब्रेडला आपल्याला सँडविचचा आकार देऊया, म्हणजे यालाच आपण मधोमध कट करून घेऊया. एकदा अशी रेसिपी तुम्ही बनवून बघा, झटपट होतो आणि खायलाही टेस्टी लागतो आणि शिवाय कमी साहित्यामध्ये बनवलं आहे आणि वेळ देखील आपला कमी लागतो. तर आपल्याला जे ब्रेड आहे त्याचे आपल्याला मधोमध कट करून घ्यायचे, म्हणजे सँडविचसारखे दोन भाग इथं करून घ्यायचे. तुम्ही त्यासोबत चिंचगुळाची चटणी किंवा पुदिन्याची चटणी तुम्ही काही खाऊ शकता त्यासोबत, किंवा अशी जरी खाल्ले तसेही चांगले लागतात. तुम्ही कट करूनसुद्धा दाखवते, बघू शकता अगदी सँडविच आणि शिवाय कमी तेलाचा नाश्ता इथं आपला तयार झाला आहे.
ताटात काढून घेऊ. तुम्ही त्यामध्ये लाल चटणी, हिरवी चटणी, तुम्ही कशा तुम्हाला जे आवडेल ते चटणी तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर बघू शकता मस्त आपला गरमागरम कच्च्या बटाट्यापासून बनवलेला नाश्ता आपला इथं तयार झाला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.